केदार उर्फ पप्पू परुळेकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यातील आचरा विभागातील सक्रिय सामाजिक आणि राजकीय व्यक्तिमत्व, सुप्रसिद्ध व्यावसायिक अशी ही त्यांची ओळख. आपल्याला खूप काही करायचंय ही भूक असताना त्यातला नेमकेपणा समजून घेत घेत मार्गाक्रमण करणारा एक विनम्र कार्यशील अशी ही त्यांची ओळख. लोकांच्या भल्याची आवश्यकता आहेच, परंतु ती अत्यावश्यकता म्हणून पाहिलं तरच शक्य आहे अशी त्यांची ठाम धारणा आहे. त्या ठामपणाला राग, द्वेष, अतिलोभ किंवा मत्सर असे स्वभावदोष चिकटू न देण्याचा त्यांचा रोजचा प्रयत्न लोकांमध्येच राहून रमून ते करत असतात. एकोणतीस सप्टेंबर रोजी त्यांचा वाढदिवस. चिंदर ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर परुळेकर यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात संघटनात्मक सामाजिक काम करताना आचरा विभागासह मालवण तालुक्यात त्यांची अशी छबी स्वतः जाणली आणि नंतर लोकांमध्ये ती निर्माण होत गेली. अल्पावधीतच तत्कालीन आमदार वैभव नाईक यांचे कार्यविश्वासू म्हणून ते जाणले जाऊ लागले. सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही बाजूने केदार उर्फ पप्पू यांच्या जीवनातील सूर हे शांत आणि मधुर असेच असतात. अगदी हिंदुस्थानी शास्त्रीय राग असणाऱ्या केदार रागासारखे. केदार रागात रे आणि ग हे स्वर वर्ज्य असतात. तसंच पप्पू यांनी त्यांच्या वाणीत रे आणि वृत्तीत ग बाजूला ठेवलेला असल्याची प्रशंसा त्यांना जाणणारे सगळेच करत असतात.